नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. उद्धव ठाकरेंचा राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेंना टोला. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेंना उद्देशून टीका केली आहे. बाळासाहेबांच्या फोटोशिवाय असे म्हणत. पाहूया पुढील बातमी. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील नवीन पुरावे. बुलढाण्यातील संतोष देशमुख यांच्या अपहरणासाठी वापरलेल्या काळ्या स्कॉर्पिओ गाडीच्या फॉरेन्सिक अहवालात एकोणावीस पुरावे सापडले आहेत, ज्यामुळे आरोपींना शिक्षेपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. पाहूया पुढील बातमी. कैलास नागरेंच्या कुटुंबियांना ठाकरे गटाची मदत. ठाकरे गटाने कैलास नागरेंच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची आर्थिक मदत दिली आहे, जी दानवेंच्या हस्ते सुपूर्द करण्यात आली आहे. पाहूया पुढील बातमी. पुण्यात एम पी एस सी विद्यार्थ्यांचे आंदोलन. एम पी एस सी परीक्षांच्या तयारीसाठी असलेल्या विद्यार्थ्यांनी पुण्यात त्यांच्या प्रमुख मागण्यांसाठी आंदोलन केले आहे. पाहूया पुढील बातमी. गोंदियामध्ये चौथीत शिकणाऱ्या मुलीवर अत्याचार. गोंदियामध्ये चौथीत शिकणाऱ्या मुलीवर बावीस वर्षाच्या युवकाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पाहूया पुढील बातमी. मुंबईत दोन वर्षांच्या मुलीचा मृतदेह सापडला. नवी मुंबईतील एका घराच्या पोटमाळ्यावर सुटकेसमध्ये दोन वर्षांच्या मुलीचा मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. पाहूया पुढील बातमी. पुणे जिल्ह्यात पाणी टंचाईची समस्या. पुणे जिल्ह्यातील काही गावांमध्ये पाणी टंचाई गंभीर बनली असून नागरिकांना फक्त दोन हंडे पाणी मिळत आहे. पाहूया पुढील बातमी. महाराष्ट्रातील सर्वात मोठा समुद्रकिनारा. महाराष्ट्रातील सर्वात मोठा समुद्रकिनारा मुंबईपेक्षा पुण्याच्या अधिक जवळ असल्याचे समोर आले आहे, ज्यामुळे पुणेकरांना समुद्रकिनाऱ्याचा आनंद घेणे सुलभ होईल. पाहूया पुढील बातमी. रेल्वे स्टेशनवर कन्फर्म तिकीट धारकांनाच प्रवेश. रेल्वे स्थानकावर गर्दी टाळण्यासाठी केवळ कन्फर्म तिकीट असलेल्या प्रवाशांनाच प्रवेश देण्याची नवी यंत्रणा लागू करण्यात आली आहे, अशी माहिती रेल्वे मंत्र्यांनी संसदेत दिली. पाहूया पुढील बातमी. महाराष्ट्रातील सर्वात मोठा किल्ला. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या किल्ल्याबद्दल माहिती समोर आली आहे, ज्यामध्ये किल्ल्यात धरण, धरणात महल आणि तिन्ही बाजूनी पाण्याचा वेढा असल्याचा उल्लेख आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.